ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर येथे परिचारिकांचा एक दिवसीय संप. उदगीर येथील महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना विविध मागण्यांकरिता एक दिवसीय संप केला.
वेतन त्रुटी निवारण, परिचर्या संवर्गातील शुश्रूषा, शैक्षणिक व अशैक्षणिक पदाच्या कायमस्वरूपी शंभर टक्के पदभरती, पदनिर्मिती व पदोन्नती करण्यात यावी. परिचारिका पदभरतीतील स्त्री पुरुष प्रमाण ऐंशी ते वीस ही अट रद्द करून कायमस्वरूपी पदभरती करण्यात यावी. केंद्र शासनाप्रमाणे भत्ते, नर्सिंग भत्ता, गणवेश भत्ता, शैक्षणिक वेतनवाढ, परिचारिका संवर्गातील पदवी प्राप्त कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे वेतनवाढ देण्यात यावी. राज्यातील सर्व रुग्णालयामध्ये सर्व सोयीनियुक्त पाळणाघर उपलब्ध करून द्यावे. या व इतर मागण्यांसाठी एक दिवसीय संप पुकारला होता. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदी, लातूर.
सामान्य रुग्णालय उदगीर परिचारिका संघटनेच्या वतीनं मी काळे सिस्टर बोलते की आमच्या ज्या खूप दिवसापासूनच्या परिचारिकांच्या मागण्या आहेत ते शासन मनावर घेतच नाहीये आणि वेळोवेळी शासनाला नेहमी सांगूनही शासन आम्हाला सातव्या वेतन आयोगातल्या त्रुटी की केंद्राप्रमाणे आम्हाला कोणतेही भत्ते मिळत नाहीयेत आणि आमचे जे परिचारिकांच्या वेतन त्रुटी आहेत सातव्या वेतन आयोगातल्या त्याही मिळत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की कंत्राटी भरती शासनानं पहिले बंद केले पाहिजे. आज आम्ही फक्त ह्याच्या एक दिवसाच्या ह्याच्यासाठी उतरलेलो आहेत संपासाठी आणि वेळोवेळी आमच्या पदोन्नती पण होत नाहीत वेळच्या वेळेला की आणि ज्यांनी स्पेशलायझेशन केलेले आहेत त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांचं इन्क्रीमेंट पण मिळत नाही किंवा त्यांना असं वेगळं काही म्हणजे पदभरती तर होतच नाही, पदभरती तर झालेच नाहीत वेळोवेळेला, पण त्यांचा विशेष असा त्यांचा म्हणजे जे पण शिक्षणाचा भत्ता असतोय तोही मिळत नाही कोणत्या नर्सेसला. मग ते आणि केंद्र शासनाप्रमाणे जोखीम भत्ता तर कधीच मिळालेला नाही नर्सेसला. आम्ही कोविड काळापासून आम्ही आमच्या जीवाची जोखीम घेऊनच आमचं काम करतोय, पण केंद्र शासनाच्या परिचारिकांना तो विशेष जोखीम भत्ता मिळतोय आणि राज्य शासनाच्या परिचारिकांना अजिबात तो दिला जात नाही. असा भेदभाव कशासाठी आमच्यावर, की आम्हीच काम करत नाहीये का जीवाची जोखीम घेऊन, की त्यांनीच काम करतायत? ह्याच्या प्रशासनानं थोडी प्रशासकीय बदल्या नर्सेस मधला वगळलं पाहिजे प्रशासकीय बदल्यांमधून. ह्या सगळ्या आमच्या नर्सेसच्या मागण्या आहेत. तरी शासनाने लवकरात लवकर ह्याच्यावर निर्णय घ्यावा. तरी आज आम्ही एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. जर शासनानं आमच्या ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर अठरा जुलैपासून आम्ही बेमुदत संपावर जातो.
स्टाफ नर्स सामान्य रुग्णालय उदगीर, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेची आमची शाखा आहे उदगीरची. तरी आमची आम्ही आज संपावर जात आहोत सगळेजण. आज एक दिवसाचा संप करत आहेत. आमच्या मागण्या ह्या खालीलप्रमाणे आहेत. प्रमुख मागणी अशी आहे की आमची जी सातव्या आयोगात वेतन त्रुटी आहे, जे की फक्त एक आणि दोन कॅडरला, ज्याच्यामध्ये फक्त एक दोन एक दोन टक्केच लोक आमचे व काम करतात, त्या लोकांनाच वेतन देऊन त्यांचे आमचे डोळे पुसल्यासारखे केलेले आहे, तर ते वेतन त्रुटी व्यवस्थित करणे. दुसरी आहे की आमचे जे प्रमोशन आहे, जे आम्ही उच्च शिक्षित आहे त्या लोकांचे आज सतरा वर्षापासून आम्हाला प्रमोशन दिले नाही, ज्याने की त्यांनी खर्च करून आम्हाला शिक्षण दिले आणि आम्ही सतरा वर्षापासून त्या प्रमोशनच्या ह्याच्यात आहोत. आणि प्रमोशन त्यांच्याकडे शिक्षित लोक असून सुद्धा जे नर्सिंग कॉलेज सुरू होणार आहेत बी एस सी नर्सिंगचे, तर त्या सगळे मान्यता राहून शासनाचे की त्यांनी असे म्हणतात की यांना एम एस सी नर्सिंगचे लोक नाहीत म्हणून ते बिल्डिंग बांधून मान्यता होऊन पण ते कॉलेज सुरू करणं करू शकत नाहीत. आणि जेणेकरून शंभर एक लोक त्यांच्याकडे ऑलरेडी त्यांच्या अंडर आहेत, त्यांनी प पैसे खर्च करून शिकवलेले. त्यामुळे लोकांना जे आपली गोरगरिबाची जनता शिक्षणासाठी बाहेर आज जर बी एस सी नर्सिंग करायचं म्हणलं तर एक एक लाख दोन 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 लाख वर्षाला फी भरून करत आहेत. हे एकदम अन्यायकारक आहे जनतेवर सुद्धा आणि आमच्यावर सुद्धा. तिसरी गोष्ट अशी आहे की आम्ही एवढी जोखीम जोखीम घेऊन एवढे सगळे कार्य करतात की एवढे इन्फेक्शन ह्याच्यामध्ये वार्डमध्ये आम्ही सेवा देतो. आपण आता पाहिलंच आहे की कोविडमध्ये एक लोकांना एकमेकांना लोक बोलत नव्हते, तरी आम्ही एवढी रिस्क घेऊन एवढी जोखीम घेऊन असे अनेक आजार येत असतात की आम्ही सेवा देत आहोत. आणि हे जे सेंट्रल केंद्र केंद्र सरकारला त्यांना जोखीम भत्ता दिला जातो आणि आम्हाला दिला जात नाही. हा अन्याय आमच्यावर का? आम्ही माणसे नाहीत का? किंवा आम्ही सेवा देत नाही का? आज आम्ही या वार्डमध्ये कंटिन्यू सगळ्यात जास्त पेशंटच्या सानिध्यामध्ये फक्त परिचारिकाच असतात की जेणेकरून दुसऱ्या जे केडर आहेत आपल्या आरोग्य सेवेचे ते एवढे जास्त वेळ देऊ शकत नाही जेवढे.